तर ताई अचानक आज कोल्हापूरला आलेली आणि मी पण जरा बाहेर गेलेले आणि अचानक बायचान्स ताईची माझी ओळख झाली, ही भेट झाली. आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं चला तुम्ही आता इथून तिथपर्यंत आलेला आहात तर जवळच होत्या माझ्या घराच्या आसपास, म्हणून म्हटलं चला माझ्या घरी चहा पाणी वगैरे करा आणि मग जावा.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांच्या नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर संक्रांत झाल्यानंतर दोन दिवस मी काही शूट केलेलंच नाही, तर माझ्याकडे जे काही जुने व्हिडिओ आहेत ते मी असे एकत्र करून आज तुमच्याबरोबर शेअर करते. तर हा माझ्याकडे दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे, जो की आम्ही कोल्हापूरला गेलेलो होतो. तर ह्या सोनाली ताईंला तर म्हणजे Pranjal Shinde ब्लॉग म्हणून आहे, तर बरेच जणी यांचे व्हिडिओ बघतात, तर त्या ओळखतच असतील यांना. तर त्यांचे हे जुनं घर होतं त्यावेळी, आत्ता ह्या नवीन घरी आहेत. तर पहिलं यांचं खूप छोटं घर होतं, पण ना स्वच्छता यांची खूप म्हणजे खूप असते. तर अगदी छोटं घर होतं आणि आम्ही अचानक गेलेलो. तर असं आपण म्हणजे नेहमीचंच त्यांचं ते कामाची त्यांना सवय आहे की वेळच्या वेळी कामं, आणि भरपूर कष्टातून ते आज इथंपर्यंत पोचलेले आहेत. खरंच ते दोघं पण भरपूर कष्ट करतात. तर बोलायला एवढं लागतं त्यांना ना, विचारू नका. आपण फक्त ऐकण्याचं काम करायचं. खूप सगळ्या गोष्टी म्हणजे आपण एक प्रश्न विचारला तर त्याची दहा उत्तरं आपल्याला मिळतील. तर असं वाटलंच नाही की आम्ही पहिल्यांदा भेटलो. तर इतक्या सगळ्या गप्पा म्हणजे त्यांच्या खूप सगळं त्यांनी यूट्यूबवर येण्यापासून म्हणजे त्यांचा प्रवास कसा होता ते बरंच काही शेअर केलेलं होतं त्यावेळी.
मारायला
तर हा आहे आता संक्रांतीच्या दिवशीचं. तर चुलीवरतीच आम्ही पुरणपोळ्या केलेल्या होत्या. तर डाळ पण अशी याच्यावरती शिजवून घेतलेली. तर चुलीवरती डाळ शिजायला कुकरमध्ये तीन शिट्ट्यामध्ये शिजते, घरची डाळ असेल तर, आणि विकतची डाळ असेल तर मग थोडासा वेळ जातो.
पाच मिनिटं अजून शिजायला. परतल्यावर
काय?
थोडी वाटते जरा मला.
तर इथं मसाल्यामध्ये कांदा चुलीमध्येच भाजून तो मी खोबऱ्यासोबत बारीक केलेला आहे.
येता नको.
कांदा लसणाची पात आणलेली होती, ती पण बारीक केलेली आहे. तर खेंदाट बनवताना त्यामध्ये व लसणाची पात पण घातली जाते आणि लसूण जो पातीचा लसूण असतो त्या सगळं घातलेलं होतं. तर आमटीची सगळं असं आतूनच हे बारीक करून आणलेलं होतं.
ते पुरण झालंय बघा. माणूस एखादा गडबडीत असावा आणि तुला काम सांगावं.
हे सांगून जाऊ.
सांगू
माझा जीव जाईल हाका मारून मारून, पण जान्हवीचं काय करावं?
माझं काय होतं, चांगलं होणार काय होणार.
ते मला पण ते.
अहो मला ध्यानात नाही बघ भरा. बंद करा म्हटलं त्यानं केली त्याची काय चुकी. मंगळवार आहे.
अरे वा वा वा, छान वाटलं मला इथं आज.
जय सद्गुरू.
बरं आहे का नाही?
होय.
का वाज का तू घेतलं चांगलं असतं पण ह्याच्यात येळ.
ते ना.
काल खेंदाट भाकरी बा बा भाकरी केलते.
पूनम, तुम्हाला सांगू का, ह्याच्यावर स्वयंपाक चांगला लागतो.
हा. चवीला हीच लागते की.
मी कायमच करते, मला चुलीवरच बरं वाटतं. इथं गावातल्या घरी चुलच आहे.
हम्म. हम्म हम्म.
तिथं बा तिथं
तिथं गॅसवर करते, बाहेर कुठं हे होत नाही.
दोन्हीकडे बी ठेवलं इथं क्रॉस होतं वे.
हम्म.
पोळी त्यातली मला देता. ते तिकडून येतं का तर आणते हे बाहेर आणते परत.
येते, होय होय, येते. हा, येते येते असं. मी आजच बघितले बाहेर.
आजच आताच करायला लागले.
कॅमेरामॅनच्या पाठीमागची जी स्ट्रगल असते ती असं कसं प्यायला चालते.
हा बरं, हे वत्ते हे घेऊन येतात.
डोळे दाखवून येणार. Don't try this.
वाटीत मला द्या, प्लेट मध्ये.
फ्लेक्स करायचं फ्लेक्स.
तुला त्यात कशाला लागते?
शो ऑफ पण नाही, शायनिंग पण नाही, फ्लेक्स बोलतो ती.
हा, माझ्याकडे द्या ना, सगळ्यांना लागतं म्हणून मी ते त्याने ये ब- हा, थांब.
लांब घेतलं ऑलरेडी. भरभरीत चांगलं असतं, खराब असतं.
चांगलंच असतंय.
त्याची कशी चिकट येते कुकर मध्ये. नाही, अजून शिजू दिल्यास तर झाली असती ही बी.
ही कालवलं का सगळ्यात?
हम्म.
व्हिडिओ मगापासून वेगळ्या अँगल नेतो.
कुठं?
इकडे दिसते सगळं.
कसं काय?
आता आलं नीट. बिना बघतो. त्यांची बायको या मामाची पोरगी is equal to त्यांची आत्या.
मी काय म्हणते, तुमचं पोळी आंघोळ करून येऊ का? तुम.
तर स्वयंपाक संध्याकाळसहितच आम्ही करून घेतला, कारण संध्याकाळी परत लेट होता आणि मुलांची ट्रिपसुद्धा दुसऱ्या दिवशी लवकर जाणार होती. तर मला त्यांना पण तिळाच्या पोळ्या करून द्यायच्या होत्या. मग आमचा जो पोळ पुरणपोळीचा स्वयंपाक असतो तो पूर्ण सगळाच म्हणजे जास्तीचाच केलेला होता. नंतर संध्याकाळी दुसरा स्वयंपाक करायचा नव्हता, तर मी नऊ वाजता नंतर मुलांसाठी तिळाच्या पोळ्या करून ठेवल्या, कारण त्यांना परत पहाटे पाच वाजता ते निघणार होते. आणि घराचं लाडू पण बनवलेलं होतं आणि असं जे काय खायचं होतं तर एक दिवसाचा मुक्काम होता आणि दोघं पण जाणार होते, त्यामुळं त्यांची तयारी करायची असल्यामुळं मी स्वयंपाक सगळा एकदाच केलेला होता. नंतर मग चुडं वगैरे घातलं, स्वयंपाक झाला की चुलीवर चुलीवरती तिथंच शेजारच्या बायका सगळ्यांनी आम्ही चुडं घातलं आणि नंतर ओसायला गेलो. आणि तिकडून मंदिरातनं आलं की लगेचच मग विडं घेतलं जातात आणि बायका आल्या की खूप गडबड असते, तर म्हणजे एवढ्या सगळ्यांच्यात घ्यायचं असतं, लगेचच त्या दिवशी घेतलं जातात. त्यामुळं आल्यानंतर अगोदर हे मांडून घेतलं सगळं आणि त्याची हळदी कुंकू वगैरे लावून पूजा करून घेतली. नंतर गडबड होते म्हणून सगळं अगोदर तयारी करून ठेवली. आणि आता हे जे वाण असतो जे आपण संक्रांतीत ठेवलेलं आहे, जे की बोरं शेंगा वगैरे जे काय ऊस असतं तर ते सगळं ताटात काढून परत ते पण वाटलं जातं. आणि आपण जे काय वाण म्हणून वस्तू कोणत्याही काय आणलं असेल तर त्यात पण मी तीळ भरून म्हणजे तिळगुळ भरून ठेवले, नंतर मग आपल्याला ते द्यायला पटकन येतं. तर अशा पद्धतीने आमच्याकडे मकर संक्रांत केली जाते.